हर्षक उपस्थित उन्नती शिक्षण संस्थेच्या सचिव माननीय मीनाक्षीताई विटोरे मॅडम, तसेच उन्नती शिक्षण संस्थेचे अध्यक्ष माननीय शैलेंद्र विटोरे सर, तसेच अश्विनी पक्षीय सेवाभावी शैक्षणिक विद्या प्रतिष्ठानच्या अध्यक्षा माननीय पूजाताई परे मॅडम, तर ज्ञानेश विद्या मंदिर ज्ञानेश विद्या मंदिरच्या मुख्याध्यापिका माननीय पुष्पाताई लोखंडे मॅडम, तसेच प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक माननीय परमेश्वर पवार सर, ज्ञानेश बालक मंदिरच्या मुख्याध्यापिका माननीय लंकाताई कोल्हे मॅडम त्यांचे मी मंचावर शब्दसुमनाने स्वागत करते. संत कबीर यांनी सांगितले आहे की संत कबीर यांनी सांगितले आहे की पोथी पढी पढी जग मुआ पंडित भया न कोय, ढाई अक्षर प्रेम का पढे सो पंडित होय. अर्थात बडी बडी पुस्तके पढ़ गए. पाहुण्यांचे स्वागत झाले आहे, तर त्यानंतर आपण विद्यार्थ्यांच्या भाषणाकडे वळूया. गुरु प्रकाश टाकण्यासाठी मी आमंत्रित करीत आहे रोशनी वागुंडे व तिच्या सहकाऱ्यांना.
गुरुर्विष्णू गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गुरु माझा गणगोत, गुरु हीच माऊली, गुरु स्पर्श दूर करी दुःखाची सवली, गुरु भेटीसाठी झाली जीवाची काहिली. भक्त तुझा गुरुदेवा उरता अटल, भेटला विठ्ठल माझा भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा भेटला विठ्ठल. गुरु एक तुझी माझा विधाता अचल, गुरु विन सुने सारे विश्व हे सकल. भेटला विठ्ठल माझा भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा भेटला विठ्ठल. संगतीन ओलांडला अवघड घाट, संगतीन ओलांडला अवघड घाट. चुकलो जिथं मी तिथं दाविली तू वाट, तुझ्यामुळे उमगलो मीच मला थेट. सुख दुःख एकामेका वाटल वाटल, भेटला विठ्ठल माझा भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा भेटला विठ्ठल. गुरु एक तुझी माझा विधाता अचल, गुरु विन सुने सारे विश्व हे सकल. भेटला विठ्ठल माझा भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा भेटला विठ्ठल. सोबतीन तुझ्या आलं जगण्याचं भान, अचूक पडलं माझ्या आयुष्याचं दान. तेजमय रूप तुझ जवा मी पाहिलं, मिळाली उभारी बळ हत्तीचं लाभल. भेटला विठ्ठल माझा भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा भेटला विठ्ठल. गुरु एक तुझी माझा विधाता अचल, गुरु विन सुने सारे विश्व हे सकल. भेटला विठ्ठल माझा भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा भेटला विठ्ठल. तुझ्यामुळे माय बापा उघडल डोळ, विझूनिया गेलं भाव मनातल भोळ. रूप तुझ डोळ्यामंदी साठल साठल, पुन्हा पुन्हा भेटीसाठी मन आतुरल. भेटला विठ्ठल माझा भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा भेटला विठ्ठल.
गुरु एक तुची माझा विधाता अचल, गुरु विन सुने सारे विश्व हे सकल. भेटला विठ्ठल माझा भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा भेटला विठ्ठल.
धन्यवाद रोशनी. गुरुचे स्थान हे सदैव आदरणीय आहे, कारण ते अमूल्य ज्ञानाचे दीपस्तंभ आहे. यानंतर ओम सावळे.
माझा नमस्कार. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. माझे नाव ओम ज्ञानेश्वर सावळे. आज गुरूपौर्णिमा, तर सर्वप्रथम समस्त गुरुजनांना माझा नम नमस्कार. आपण दरवर्षी आषाढ शुद्ध पौर्णिमेला गुरूपौर्णिमा साजरी करतो. या पौर्णिमेला व्यास पौर्णिमा असे म्हणतात, कारण याच दिवशी आदिगुरु महर्षी व्यासांचा जन्म झाला होता. ज्या गुरूंनी आपले व्यक्तिमत्व घडवले त्यांना नतमस्तक होण्याचा दिवस म्हणजे गुरूपौर्णिमा होय. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये गुरुला ईश्वराचे स्थान दिले जाते. आपले आई वडील आपले पहिले गुरु असतात. त्यानंतर आपले शिक्षक गुरु आपल्या अनमोल जीवनात ज्ञानाचा प्रकाश घेऊन येतात. आप-, गुरु आपल्याला अन्यायाच्या अंधारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे घेऊन जातात. गुरुने दिलेल्या ज्ञानामुळे आपण आयुष्यात आपल्या आयुष्यात येणाऱ्या सर्व समस्येवर मात करू शकतो. गुरूपौर्णिमा गुरुविषयी म-, कृतज्ञता व्यक्त करणारा दिवस आहे. गुरुचे महत्व कोणालाही शब्दात व्यक्त करता येत नाही, एवढे महान असते. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
गुरु हे आपल्या जीवनातील असे विद्यापीठ आहे जिथे ज्ञानाच्या प्रत्येक कणात संस्कार दडलेले आहे. हिऱ्याप्रमाणे पैलू पडतो तो गुरु, जीवन जगण्याचा मार्ग दाखवतो तो गुरु. नंतर सायली कानफटे हिला मी आमंत्रित करते, वर्ग चौथा.
व्यासपीठ, पूज्य पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे जमलेला माझ्या सर्व मित्रमैत्रिणींनो, सर्वप्रथम गुरुपौर्णिमेच्या मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. माझे नाव सायली कानफटे. आज आपण या ठिकाणी गुरूपौर्णिमा या कार्यक्रमासाठी एकत्रित जमलो आहोत. आपल्या सर्वांच्या जीवनातील गुरूंचे स्थान हे सर्वात महत्त्वाचे आहे. भारतीय संस्कृतीमध्ये गुरूंना ईश्वराचे स्थान दिलेले आहे, कारण गुरु गुरु आपल्या जीवनातील ज्ञानाच्या प्रकाशाकडे घेऊन येतात. आषाढ शुद्ध आषाढ शुद्ध गुरुपौर्णिमेला गुरुपौर्णिमेला गुरु पौर्णिमेला गुरूपौर्णिमा किंवा व्यास पौर्णिमा असेही म्हटले जाते. ज्या गुरुने आपले व्यक्तिमत्व घडविले त्या गुरुप्रती आदर कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे गुरूपौर्णिमा होय. आई वडील पंख देतात, आई वडील पंख देतात आणि त्या पंखात भरारी मारण्याचं बळ गुरु देतात आणि त्या पंखात भरारी मारण्याचं बळ गुरु देतात. आमच्या जीवनातील गुरूंचे स्थान हे सर्वात महत्त्वाचे आहे. ज्या गुरुने आपल्याला व्यक्तिमत्व घडविले त्या या जीवनात गुरु गुरूंचे स्थान हे सर्वात महत्त्वाचे आहे. भारतीय संस्कृतीमध्ये गुरूंना ईश्वराचे स्थान दिलेले आहे. जीवनात गुरूंनी आपल्याला ज- जगायला शिक शिकवलं, अन्यायाविरुद्ध लढायला शिकवलं. अशा प्रत्येक गुरूंची मी ऋणी आहे, ऋणी राहील. शेवटी एकच म्हणून इच्छिते की मोल आयुष्याचे जाणून घ्यावे, मोल आयुष्याचे जाणून घ्यावे, गुरूंच्या चरणी स्वर्ग पाहावे, गुरूंच्या चरणी स्वर्ग पाहावे, चरणी त्यांच्या नतमस्तक व्हावे, चरणी त्यांच्या नतमस्तक व्हावे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. गुरु म्हणजे ज्ञानाचा उगम आणि अखंड वाहणारा झरा. गुरु तू जगाची माऊली, जणू सुखाची सावली. यानंतर मी प्राची खाडे हिला तिचे मनोगत व्यक्त करण्यासाठी आमंत्रण.
नाव प्राची भगवान खाडे, इयत्ता सहावी, तुकडी क. आज मी तुम्हाला गुरूपौर्णिमा याविषयी माहिती सांगणार आहे. स्वप्न बघायला वास्तवाचे डोळे लागतात, स्वप्न जिंकायला यशाचे बळ लागतात, यशस्वी होण्यासाठी कष्टाचे प्रयत्न लागतात, त्या प्रयत्नांना बळ येण्यासाठी गुरूंचे आशीर्वाद लागतात. आषाढ पौर्णिमेला व्यास पौर्णिमा किंवा गुरूपौर्णिमा असेही म्हटले जाते. गुरु या शब्दामध्ये सगळे सामावलेले सामावलेले देवतुल्य देवतुल्य मानले जाते. गुरु गुरु या श ज्याने यशाची शिखरे गाठल्याची अनेक अनेक उदाहरणे दिसतात. योग्य गुरु भेटल्याशिवाय आयुष्यात काहीही करू शकत नाही.
गुरु म्हणजे तो कुंभार जो मातीचे मडके घडवितो. गुरु ज्ञानाचे मंदिर, गुरु आत्मा परमेश्वर, गुरु जीवनाचा आधार, गुरु यशाचे द्वार. यानंतर मी अमृता मुंडे हिला मनोगत व्यक्त करण्यासाठी आमंत्रित करते.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै न श्री गुरुवे नमः. आदरणीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वप्रथम समस्त गुरुजनांना माझा प्रणाम. आज गुरूपौर्णिमा, गुरुविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे गुरूपौर्णिमा. गुरुपौर्णिमाला आपण व्यास पौर्णिमा असेही म्हणतो, कारण आदी गुरु व्यासांचा जन्म या दिवशी झाला होता. भारतीय संस्कृतीमध्ये गुरुला अतिशय महत्त्व दिले आहे. गुरुला ईश्वराचे स्थान दिलेले आहे. गुरुशिवाय शिष्याचे जीवन अपूर्ण असते, म्हणून शिष्याला गुरुविषयी सदैव आदर व कृतज्ञता असली पाहिजे. गुरुशिवाय विद्यार्थ्यांचे जीवन म्हणजे एका मातीच्या चिखलाप्रमाणे असते. जसे कुंभार मातीला आकार देऊन मडकी घडवतो, त्याप्रमाणे गुरु हे विद्यार्थ्यांच्या जीवनात ज्ञान व सुसंस्कार रुजवून आपल्या शिष्याला ध्येयाच्या उंच शिखरावर पोहोचवण्याचे काम करतात. संत ज्ञानेश्वर महाराजांनी न ज्ञानेश्वरीच्या नवव्या अध्यायामध्ये गुरुभक्तीचे महत्त्व सांगताना गुरुला सर्वस्व देव मानले आहे. संत ज्ञानेश्वर महाराज सांगतात, भावेविन देव नि कळेनी संदेह, गुरु गुरुविना अनुभव कैसा कळे. भाव नसेल तर देव कळत नाही, त्याप्रमाणे गुरुशिवाय अनुभव कळत नाही, ज्ञानाची प्राप्ती होत नाही. गुरु म्हणजे ज्ञानाचा उगम आणि ज्ञानाचा अखंड वाहता झरा. गुरु म्हणजे यशाचा मार्ग, गुरु म्हणजे निष्ठा आणि कर्तव्य, गुरु म्हणजे एक ज्ञानाची ज्योत असून आपल्या अज्ञानी जीवनाला अज्ञानाच्या अंधारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे नेण्याचे काम करत असतात. गुरुने दिलेल्या ज्ञानामुळे आपण आयुष्यात येणाऱ्या सर्व समस्यावर मात करू शकतो. संत ज्ञानेश्वर महाराजांनी वयाच्या सोळाव्या वर्षी हरिपाठ लिहिले, निर्जीव भिंत चालवली, रेडा या जनावरांच्या मुखातून समाजाला वेद बोलून दाखवला आणि सम-, समस्त विश्वाच्या कल्याणासाठी परमेश्वराकडे पसायदान हे दान मागितले आणि सम-, समस्त विश्वाच्या कल्याणासाठी परमेश्वराकडे पसायदान हे दान मागितले आणि समस्त विश्वाच्या कल्याणासाठी गुरुच्या ऋणांशी कृतज्ञ राहावे, गुरुच्या ऋणांशी कृतज्ञ राहावे, मोल आयुष्याचे जाणून घ्यावे, मोल आयुष्याचे जाणून घ्यावे, गुरुच्या चरणी स्वर्ग पाहावे, गुरुच्या चरणी स्वर्ग पाहावे, चरणी त्यांच्या नतमस्तक व्हावे, चरणी त्यांच्या नतमस्तक व्हावे. धन्यवाद.
एक पेन, एक पुस्तक, एक विद्या आणि एक शिक्षक हे संपूर्ण जग बदलू शकतात. यानंतर मी संस्कार बनसोडे याला त्याचे मनोगत व्यक्त करण्यासाठी आमंत्रित करते.
संदीप बनसोडे. मी इयत्ता नववी तुकडी क मध्ये शिकतो. आज गुरूपौर्णिमा. गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही मला दोन शब्द बोलण्यासाठी संधी दिली, त्या- त्यामुळे तुमचे आभार मानतो. The great inven- inventors and leader are not born. They are motivated and they are motivated and inspired to do to do great to do great things by great teacher. अर्थ असा अर्थ असा की महान शोधक आणि नेते हे जन्मलेले नसतात, ते महान गुरुद्वारे महान गोष्टी करण्यासाठी प्रेरित असतात. गुरु म्हणजे ज्ञानाचा प्रकाश, गुरु म्हणजे दृष्टांतांचा वाट, गुरु म्हणजे ज्ञानाचा प्रकाश, गुरु म्हणजे दृष्टांतांचा वाट, गुरु म्हणजे सत्याचा ग्रंथ, गुरु म्हणजे आयुष्याचा मंत्र, आयुष्याचा मंत्र. आपल्या आयुष्याला आकार, आधार आणि अमर्याद ज्ञान देणारे हे गुरु आपल्या यांची आपल्या जीवनात महत्त्वपूर्ण भूमिका असते. पुरातन काळापासून शिक्षणात अनेक बदल होत गेले शिक्षणात अनेक बदल होत गेले, पण गुरु आणि शिष्य यांच्या नात्यात स्व यांच्या नात्यात आदर आणि विश्वास कायम आहे. जन्माला आल्यानंतर सर्वात पहिले आपल्याला आपल्यावर संस्कार संस्कार घडवतात व ते संस्कार आपले आई वडील घडवतात घडवतात ते आपले पहिले गुरु. व जेव्हा आपण शाळेत येतो तेव्हा आपल्याला ज्ञान देणारे ते म्हणजे आपले दुसरे गुरु. या दोन गुरु गुरूंमुळे आपल्याला जीवनातील उंच शिखर गाठण्यासाठी प्रेरणा मिळते. आपल्याला आयुष्यात कशाची कमतरता होऊ होऊ नये म्हणून आपले आई आपले आई वडील आयुष्यभर धडपडत असतात आणि आपल्याला कुठेही ज्ञानाची गरज भास भासू नये यासाठी आपले गुरु आपल्यासाठी खूप कष्ट घेतात.
खूप कष्ट घेतात. या दोन गुरूंची मेहनत आपल्या मस्तकात ठेवून व डोळ्यासमोर एखादे ध्येय ठेवून आपण वाटचाल केली तर आपल्याला उंच शिखर गाठण्यासाठी कोणीही रोखू शकणार नाही. आज आपण एक सं आज गुरुपौर्णिमे निमित्त आपण एक संकल्प घेऊया आणि त्यांचे स्वप्न पूर्ण करूयात. जाता जाता एवढंच बोलतो जाता जाता एवढंच बोलतो, एखादे असामान्य व्यक्तिमत्व कोणत्याही गुरुशिवाय पूर्णत्वास येत नाही. म्हणून समर्थ आपल्या ओळीत सांगतात, जे जे आप जे जे आपणासी ठावे ते ते इतरांशी शिकवावे, जे जे आपणासी ठावे ते ते इतरांशी शिकवावे, शहाणे करून सोडावे सकल जन. धन्यवाद.
Four G, five G, six G येईल, पण आम्हाला घडवण्यासाठी गुरुजी शिवाय पर्याय नाही. शिक्षकाची व्याख्या अशी करता येईल, शी म्हणजे शीलवान, श म्हणजे क्षमताशील, क म्हणजे कर्तव्यनिष्ठ. यानंतर एक गीत सादर करण्यासाठी मी आमंत्रित करीत आहे वैष्णवी व तिची मैत्रीण ध्रुवी यांना. वर
तुझा आधार गुरु विना नाही तुझा आधार. रडता पडता कोठे अडता, रडता पडता कोठे अडता, तोच नेत असे पार. गुरु ही तुझा आधार, गुरु विना नाही तुझा आधार. गुरु परमेश्वर गुरु माऊली, गुरु परमेश्वर गुरु माऊली, सदा कृपेची देई साऊली, सदा कृपेची देई साऊली. भक्तांसाठी गुरु होऊनी, भक्तांसाठी गुरु होऊनी, देव घे अवतार. नाही तुझा आधार, गुरु विन नाही तुझा आधार. स्मरण करावे नाम वदावे, स्मरण करावे नाम वदावे, वंदन पूजन करिता भावे, वंदन पूजन करिता भावे. प्रसन्न होते गुरु माऊली, प्रसन्न होते गुरु माऊली, सुख दे अपर पार. नाही तुझा आधार, गुरु विन नाही तुझा आधार, नाही तुझा आधार, गुरु विन नाही तुझा आधार. धन्यवाद.
ध्रुवी. गुरुविना ना मिळे ज्ञान, ज्ञानविना ना होई जगी सन्मान. जीवन भवसागर तराया या वंदुया गुरुराया. यानंतर शिका खेत्रे व तिच्या सहकार्य घेऊन येत आहे अभंग.
गुरु बिना विद्या नाही, धन कोणा कमाले, गुरु बिना विद्या नाही. ऐसे सकळ जाणती करुणी आंधळे होती, ऐसे सकळ जाणती कोणा कमाले, गुरु बिना विद्या नाही, धन कोण कमाले, गुरु बिना विद्या नाही. स्त्रिय पुत्र बंधू पायी त्याचा तुझा संबंधू नाही, स्त्रिय पुत्र बंधू पायी त्याचा तुझा संबंधू नाही, धन कोण कमाले बा विचारुनी भले, धन कोण कमाले बा विचारुनी भले. सखा पांडुरंगा विना सेन म्हणे तुझा कोण, सखा पांडुरंगा विना सेन म्हणे तुझा कोण, धन कोणा कमाले, गुरु बिना विद्या नाही, धन कोणा कमाले, गुरु बिना विद्या नाही, गुरु बिना विद्या नाही, गुरु बिना विद्या नाही, गुरु बिना विद्या नाही. धन्यवाद.
यानंतर मी माझी मैत्रीण यशवंती सुरोसे हिला आभार प्रदर्शनासाठी आमंत्रित करते.
नमस्कार. स्वप्नांना बघायला वास्तव्याचे डोळे लागतात, स्वप्नांना जिंकायला यशाचे बळ लागते, यशस्वी होण्यासाठी कष्टाचे प्रयत्न लागतात, त्या प्रयत्नांना बळ येण्यासाठी गुरूंचे आशीर्वाद लागतात. सर्वप्रथम सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या उन्नती शिक्षण संस्थेच्या सचिव, आपल्या सर्वांच्या मार्गदर्शक, शिस्तप्रिय व्यक्तिमत्व असणाऱ्या शाळेच्या सर्वेसर्वा माननीय मीनाक्षीताई विटोरे मॅडम यांचे मी शाळेच्या वतीने व तुम्हा सर्वांच्या वतीने मनपूर्वक आभार मानते. तसेच तसेच आपल्या उन्नती शिक्षण संस्थेचे अध्यक्ष, विचाराच्या मशाली हाती घेऊन तळपत्या सूर्याचा वारसा सांगणारे, पुस्तकप्रेमी व्यक्तिमत्व असणारे आदरणीय शैलेंद्रजी विटोरे सर यांचेही मी मनपूर्वक ऋण निर्देशन करते. उत्तम कार्य, नवनवीन कल्पना, चिकित्सक, अभ्यासू, संगीतप्रेमी, अश्विनी बहुउद्देशीय सेवाभावी शैक्षणिक प्रतिष्ठानच्या अध्यक्षा माननीय पूजाताई परे मॅडम यांचेही मी ऋण व्यक्त करते. मराठी विषयातील तज्ज्ञ, मार्गदर्शिका, सुस्वभावी, संयमी व्यक्तिमत्व, मेहनती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारसरणीच्या जीवनावर प्रभाव असणाऱ्या आपल्या शाळेच्या मुख्याध्यापिका माननीय पुष्पाताई लोखंडे मॅडम यांचेही मी आभार व्यक्त करते.
तसेच तंत्रस्नेही, प्रत्येक कार्यक्रमात हिरारीने भाग घेणारे प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक माननीय परमेश्वर पवार सर यांचेही मी सर्वांच्या वतीने आभार मानते. व्यासपीठावर उपस्थित असलेल्या हेरंब किड्सच्या मुख्याध्यापिका माननीय लंकाताई कोल्हे मॅडम यांचेही मी मनपूर्वक आभार मानते. तसेच व्यासपीठावर उपस्थित असलेले माननीय शिवशंकर गंदगे सर आणि माननीय अशोक पंडोरे सर यांचेही मी सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने ऋणनिर्देशन करते. आपल्या पाल्याचा कौतुक सोहळा पाहण्यासाठी आलेल्या सर्व पालकांचे मी संस्थेच्या व शाळेच्या वतीने हार्दिक आभार व्यक्त करते. माझे गुरुवर्य ज्यांच्या संस्कारातून प्रत्येक कार्यक्रम यशस्वीपणे पार पडत आहे त्याबद्दल मी त्यांचेही आभार मानते. कार्यक्रमात भाग घेतलेल्या सर्व विद्यार्थ्यांचेही मी आभार मानते. तसेच तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनी कार्यक्रम शांततेत ऐकला, शिस्त दाखवली त्याबद्दल तुमच्या सर्वांचेही शाळेच्या वतीने आभार व्यक्त करते. परत एकदा सर्वांचे मनपूर्वक आभार. अध्यक्षांच्या वतीने हा कार्यक्रम संपन्न झाला असे जाहीर करते.